आशेगाव रोडवरील मुंदडा कॉम्प्लेक्स येथे डॉक्टर अजय जयप्रकाश मुंदडा यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झाला आहे. यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून अजय जयप्रकाश मुंदडा यांच्या सौजन्याने छत्रपती शिवाजी महाराज सेवा प्रतिष्ठानचा लोकार्पण सोहळा देखील या ठिकाणी संपन्न झालेला आहे. नवयुवक तरुण मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित देखील होती. सेवा प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर अजय जयप्रकाश मुंदडा व त्यांचे सहकारी मित्र, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, सदस्य, कार्यकर्ते, पदाधिकारी हे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून वसमत मतदारसंघातील जनतेची सेवा करणार आहेत, विविध उपक्रम राबवणार आहेत आणि गोरगरिबांसाठी विविध योजनाचे देखील या ठिकाणी राबवणार असल्याचं देखील या ठिकाणी डॉक्टर अजय जयप्रकाश मुंदडा यांनी बोलताना सांगितले. यांच्या वाढदिवसानिमित्त आणि याच दिवशी जे आहे ते त्यांच्या सौजन्याने छत्रपती शिवाजी महाराज सेवा प्रतिष्ठानचा लोकार्पण सोहळा देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या लोकार्पण सोहळ्याला मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. यावेळी परमपूज्य आत्मानंद गिरीजी महाराज श्री क्षेत्र सिद्धनाथ संस्थान गंगलवाडी व माजी मंत्री जयप्रकाश मुंदडा तसेच तहसीलदार श्रीमती शारदा दळवी, ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, कुरुंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निरगुडे, विजय शिंदे, अतुल गोरे, रविदास देशमुख, रविराज देशमुख, श्याम इगारे, रंगनाथ बेंडे, मदन चव्हाण, सुभाष जगताप, विवेक पोतेवार, यशवंत लेकुळे यांच्यासह असंख्य मान्यवर व कार्यकर्ते.
तर एकत्रित बसून आम्ही काम करू शकतो, मग प्रशासनाकडे असो, शासनाकडे असो. आणि त्यांनी जसं सांगितलं की आजच्या कार्यक्रमाला शासने आहेत, आमच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून प्रशासने आहेत. आणि मग मी नेहमीच म्हणतो, मी तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही काळजी करू नका, घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. त्यांनी म्हणायचं तुम्ही असं करा. हा कार्यक्रम घेताना सुद्धा मी त्यांना सांगितलं, मला काही विचारायचं नाही, कार्यक्रम कसा करायचा, टेंट कसा टाकायचा, तुम्हाला बोलवायचं, मला नाही विचारायचं. कारण कसं काम केलं तरच तुमच्या चुका तुमच्या लक्षात येतील. आज तो कार्यक्रम घेतला, तुम्हाला काय उणीवा जाणवल्या तर पुढच्या वेळेस तुम्ही त्या दुरुस्त करू शकता. जर तुम्हाला सांगून सांगूनच काम करून
नागरिक तर डॉक्टर अजयजी मुंदडा यांनी हा सेवा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील गावखेड्यापर्यंत सेवेच्या माध्यमातून आपलं काम जे आहे ते पोहोचवण्याची आजपासून सुरुवात केलेली आहे. आणि ही सुरुवात करत असताना त्यांनी जो आदर्श ठेवलेला आहे तो भारतच काय तर जगातल्या सर्वांसाठी एक आदर्शवत अशी ही व्यक्तिमत्व असणारी छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव उच्चारलं तरी अंगावर शहारे येतात. मला माहिती आहे की उन्हाचा कडाका जो आहे तो वाढत चाललेला आहे. मी फार काही बोलणार नाहीये, मात्र जसं आता देशमुख यांनी, सचिव यांनी सांगितलं की 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराज यांनी केलं होतं आणि हेच काम आपल्या हातून अजयजी नक्की होईल असं मला वाटतंय. आपण देखील महाराजांनी जशी प्रशासनाबद्दलची मूठ एकत्र करण्याकरता या सगळ्यांना एकत्र बांधलं, तसं तुम्ही देखील आपल्या समाजातल्या.